तर तुम्ही पण घरातलं सगळं बोर झालाच, रोज रोज तीच घरातलं मी स्वयंपाक केलेला आणि घरातलं सगळं दाखवते, पण आज जरा वेगळंच काय तर ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आत्या आज करणार आहेत मसाला. का तर मसाला आत्या घरीच करतात, बाहेर कुठून आणत नाहीत, मिक्सरवरच करतात. का तर लय दिवस झालं मसाला केलेला आणि मसाला संपलाय, त्याच्यामुळे आता मसाला करायचा आहे. आत्यांनी घेतलेत मिरच्या भाजायला तिकडं. तर चला मी पण चालली आणि मी पण मसाला बनवायला शिकणारच आहे, का तर मला तर मसाला बनवता येत नाही. है ना नाही पिवड्या माझ्या पुढं पुढं निघाली, चल ये. तर आत्यांनी घेतलेलं बघा इकडं मिरच्या नीट करून येते. त्याला 2 दिवस झाला आत्या उन्हात टाकतात वाळायला. है का ना? किती किलो आहेत मिरच्या आत्या?
या मिरच्या आहेत 1.5 किलो. मग 1.5 किलो मिरची आता 2 दिवस, एक दिवस निसल्या आणि 2 दिवस उन्हात ठेवल्या गडीवर गडीवर. आता म्हणलं मसाला करून घ्यावा. या आता जवळ इकडं.
आत्या सांगतात आता.
तर हे मसाला घेतला या. हे मसाला 1.5 छटाक या. 1.5 किलो मिरची या. 1.5 किलो मिरचीला 1.5 छटाक मसाला आहे. हे हळकुंड, मग हळकुंड एक छटाक येते. हळकुंडाचा भुगा करून घेतलाय. अख्ख्या हळकुंड मिक्सरमध्ये भुगा होत नाही म्हणून त्याच्या पाकाला सुटते ते, म्हणून भुगा केलाय. आता ही भाजायची, हळकुंड भाजून घ्यायची आणि मसाला भाजून घ्यायचा. हे धनं हे आणलं अर्धा किलो, अर्धा किलो धनं आणि हे खोबरं अर्धा किलो खोबरं. मग आता हे सगळं भाजून घ्यायचं आणि ह्याचा मसाला करायचा. मग ही काही मिरच्या काढल्या त्या बघा, ही मिरच्या कशा लाल जरद मिरच्या त्या कसं त्या.
लाल जरद. पिवळे मागाशीच कडा कडा ह्याला मोडत बसले होते.
250 रुपये किलो मिरची आणल्या त्या कालच्या बरोबर. मसाला केलेला लय झालं, 2-3 महिने झालं केला मसाला. मग आता उडाला मसाला, म्हणून आता करावा आणि संध्याकाळी भाजीला होईल मसाला.
इकडं आत्यांनी टाकलेत मिरच्या भाजायला. आता कढईत भाजून घेणार आणि त्या पातेल्यात टाकणार वरावर भाजून. पातेल्यातच टाकायचं ते.
पातेलं काय करायचं, मिरची भाजायची कढईत आणि पातेल्यात टाकायची. पातेलं गरम करून घेतले, त्याच्यात मिरची भाजून टाकायची. म्हणजे मिरची कशी कडक होती. आणि भाजताना काय करायचं, लय तेल टाकायचं नाही. लय तेल टाकलं की मिरची अशी चिमटती जागेवर. थोडंच तेल टाकायचं. पुन्हा दुकान असताना टाकू वाटलं तर तेल टाकायचं,
आमच्या आत्या लय बचत करतात, सगळ्याला थोडं थोडं वापरतात.
मदत नाही तर जसं लागेल तसं करायला पाहिजे. मदत ह्याच्यात महत्वाची बचत काय करावं? त्या मिरच्याला लय तेल नाही.
मदत नाही हो. बचत.
ह्या मिरच्याला लय तेल टाकलं काय होतं, ते चिमटते, ते मिक्सरमध्ये बारीक होत नाही. थोडं थोडं तेल टाकायचं, थोडं टाकून भाजायचं. बरं, आता माणूस म्हणतो ठसका होतो, ठसका होतो, आहे का कुठं ठसका दिसतोय का?
वास येतोय त्याचा तिखट.
मी तर कवा तो नाकाला नाही, तोंडाला नाही, हाताला नाही, काय नाही, आहे असं. कवा मला ठसका बी येत नाही आणि कवा खोकला बी येत नाही.
तर आत्यांनी घेतल्यात इकडे मिरच्या भाजायला आणि मिरच्या भाजतात, त्याचा वरावर आता भाजताय, असा ठसका येतोय आणि तिखट झाळ वास येतोय असा. तर म्हणून मी आता पिहूला घेऊन जाणार आहे वरती. पिवड्या चल, ठसका यायला लागला तो भाजी मिरच्या लय भाजायला लागल्या. इकडे मिरच्या भाजून झाल्यात बघा. आणि ते दुसरं कसलं होतं ते?
सगळं मिसळ आहे.
सगळं मिसळलं.
मसाला आणि ही मिसळ आहे,
हळकुंड का? आता त्यांनी मिसळ आहे बघा, त्याच्यामध्ये इकडे धन पण घेतले भाजून आणि खोबरं पण घेतले. खोबरं कधी टाकायचं?
खोबरं शेवट.
तर आता बारीक करायला लागलाय बघा. इथं बघा कुटून झालं एकदम बारीक. आता घ्यायचं ही चाळून. खोबरं कधी टाकायचं?
सगळं झालं.
ते सगळं बारीक करून घ्यायचंय का असं?
हे आता मिरच्या आहेत का, हे सगळ्या कुटायच्या, चाळायच्या, सगळं झालं मग खोबरं कुटायचं असं मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि मग ह्याच्यात टाकायचं. ह्याच्यात टाकलं की असं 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 मग मिसळ करायची. मिसळ केली की मग थोडा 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 मसाला घ्यायचा आणि मिक्सरमध्ये अजून डबल घालायचा, परत घालायचं, मग भरून ठेवायचं.
म्हणजे परत.
आधी मिरच्या टाकल्या मिक्सर भरून, पुन्हा धनं टाकलं, पुन्हा थोडं मीठ टाकलं, म्हणजे पटकीन बारीक होतं, मिठाने बारीक होतं. म्हणून धनं ते मिरच्यात तर धनं टाकलं नाही, मग ती धनं खाली राहतात, मग मिरच्या वर येतात, मिरच्या बघून निघतात, धनं तसंच राहतात. म्हणून धनं थोडं मिरच्या मीठ मिसळून बारीक केलं नाही ते सगळी मिसळ होते. असं कुटायचं असतं. तुम्ही कसं कुटता तेवढं कमेंट करून सांगा. मी तर अशी कुटते. ते पुढे हात लावला अजून पण बसाय ओरडत.
उड्या काय ग बघ ती पसरून. बघा आता आत्यांनी दोन भांडी झाल्यात आता करून. मिरच्या आणखीन भरपूर आहेत. तर आता मी डायरेक्ट सगळंही बारीक झाल्यानंतरच दाखवते. चाळून होती लगेच घ्यायचंय. तर चला परत खोबरं मिसळण्याच्या टायमाला दाखवते तुम्हाला. तर इथं झालंय बघा सगळा, मिरच्या एकदम बारीक आणि चाळून घेतले. आता चाललंय खोबरं एकदम बारीक करायचं. त्याला पाणी सुटले, तेल सुटले.
पाणी नाही, तेल आहे ते.
खोबरं बारीक करून घेतले बघा, त्याला तेल सुटले. आणि आता आता टाकते त्याच्यात मसाला एका चमचा.
पुन्हा हात टाकायचे.
इथं झालंय आता खोबरं एकदम बारीक करून. आता ही परत एकदा सगळं मिक्सरला फिरवायचं आणि डब्यात टाकायचं. आता मिक्सर लय तापलंय, लय गरम झालंय, त्याच्यामुळे आता थांबावं लागेल थोड्या वेळ. अयो कसलं गरम झालंय आता, जळल्यासारखं वास येतोय. आता हे घ्यायचं खोबरं सगळं मिक्स करून ह्याच्यामध्ये. कलर कसा चेंज होतोय लगेच. इथं झालंय सगळं खोबरं ह्याच्यात आत्यांनी मिक्स करून घेतलं. कलर चेंज झाला मसाल्याचा आता.
बघ आता मसाला ते मिरच्या कुटून घेतल्या, खोबरं कुटून घेतलं, सगळ्याचा एक जीव केला. आता मिक्सरमध्ये घालायचं आणि मिक्सरमध्ये घालून ह्याला एकदा हे करायचं, फिरवायचं मिक्सर आणि भरून ठेवायचं डब्यात. झाला आता मसाला.
म्हणजे खोबऱ्याची जी गाठी असते ती बारीक होते.
हां, बारीक होते.
तर आता मिक्सर झालाय बघा लय गरम. त्याच्यात खोबरं ती मिक्स करून घेतले, बारीक केले. म्हणजे आत्यांनी मी यायच्या अगोदरच सगळं मिरचं, धनं, हळकुंड ते सगळं भाजून हे ते घेतलं, म्हणून मी तुम्हाला काही दाखवू शकले नाही बघा. नाहीतर अख्खा मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच होते, तरी मी दाखवले सगळं. तर भाजून घेतलेलं आत्यांनी, त्यात मीठ टाकलं, मीठ टाकून सगळं बारीक केलं. आता ही परत एकदा मिक्सरमध्ये फिरवायचंय. मिक्सर आपला लय गरम झालाय बघा, एकदम गरम वाफ येते लांबून हात लावला तरी. त्याच्यामुळे थोड्या वेळ बंद करून ठेवलाय, थोड्या वेळ गार होण्यासाठी. आणि परत हे आपल्याला घ्यायचे बारीक करून, का तर पिहू आली की तर लगेच करते. पिहू गेली वरती, आपण गेलेत घेऊन, आणि कृष्ण पण आलाय शाळेतनं. तर चला आता मिक्सर होतोय तोपर्यंत कर, मी पिहूकडे जाते. इथं आत्या बसल्यात तोपर्यंत मिक्सर गार होतोय.
लय गरम झालाय, व्हायचा बारीक म्हणलं जरा थोडा गार होऊन द्यावं आणि मग त्याला दुमसावं. आता काय दुमसायचं राहिला या, एकदा मिक्सरमध्ये फिरून काढला का नाही डब्या डायरेक्ट भरायचं. झालं एक 10-15 मिनिटं लय झालं त्याला आता.
डब्यात ती कुठलेला परवडन का मिक्सरचा घोटाळा झाल्यावर?
मिक्सरचा घोटाळा झाला, 10-5 रुपये घालून काढा येईल. पण ती लाईट नाही, होय नाही, लाईट नाही बसा इथं तर त्या डंक तिथं नंबर असते, त्यांचं होऊ द्या कुठू द्या, कुठं डंक आहे आपल्याला नाही माहिती.
आणि तीच पैसे दिले तर
इथं गाव बारामतीत मग आपलं घरी कुठलेलं बरं आहे की घरी कुठलेलं आपलं आपल्या मनाचं काम आहे. जाऊ कुठं वाटलं तर कुटायचं, बस वाटलं बसायचं. लाईट चालू असते, मिक्सर चालू असतो. लय गरम झालं काय घोटाळा झाला तर नाही नीट करून त्याला काय.
मिक्सरचाच या काय की घोटाळा झाला तर
आता त्याला दम असते, डब्यात भरते आणि मग आंघोळ करते.
मग पिवड्याला घ्या, तवर पिवड्यावर येते खालीच.
हा बरोबर.
तर इकडं झालाय मसाला आता रेडी बनवून सगळा बारीक करून घेतला, मिक्सर पण झाला गार. आता करून घ्यायची चटणी. चटणीच करायची नाही आमच्या आत्यांचा मसाला झालाय बघा करून रेडी.
हम्म.
आता एक स्टीलचा डबा एक भरला या. तर आमच्या आत्या घरच्या घरीच मसाला करतात बघा, बाहेर कुटायला नेटण्यात मिक्सरवरच बारीक करतात. आता किचनमधला सगळा राड आहे ती आवरायचा, मसाला आहे ती भांडी ती घासायची, आणि आत्या आंघोळ करतात, मी भांडी घासली. का तर मी पिहूमुळं आत्यांना मदतीला गेली नाही मसाला, तरी मी 2 चाळणे मसाला चाळला, चाळणी परत आत्या म्हणल्या जा पोरगी रडल परत, तरी पिहू रडत होती, तर पिहूला मी घेऊन वरती आले. तोपर्यंत आत्यांनी मसाला केला बघा, सगळं भाजून इथे घेतलं. तर चला आता ब्लॉग इथंच करते. मसाल्याचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि मसाला पण आमचा कसा वाटला ते नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.